संघटित व्हा आणि संघर्ष करा हा एक टप्पा बाबा आपल्याला दिला होता. आपण त्या टप्प्यावरती चालत आलो, पण आता आपल्याला हा लढा आणि ही चळवळ पुढे घेऊन जायची. बाबासाहेबांनी आपल्याला अजून एक संदेश दिला होता, त्या बाजूने आपण वाटचाल करताना दिसत नाही, तो म्हणजे शासनकर्तीचं महत्व. आपण त्या बाजूने कधी पुढे जाताना दिसत नाही. आपण शिकतो, आपल्या समाजातनं डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, ऑफिसर हे सगळे पुढे येतात, पण आपण आपल्याच ताकदीने कधी मुख्यमंत्री आणून दाखवलाय का? आणि आपलं पुढचं टार्गेट ते राहणार. आपल्याला बाबासाहेबांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा एका बाजूला सांगितलं होतं, तो मेसेज अख्ख्या समाज तमाम वंचितांसाठी होता. पण दुसऱ्या बाजूला आपल्याला बाबासाहेबांनी हे सुद्धा सांगितलं होतं की राजकारणाशिवाय आपल्या संघर्षाला अर्थ नाही राहणार, राजकारणाशिवाय आपल्या सामाजिक लढ्याला थारा नाही राहणार, राजकारणाशिवाय आपले न्याय, हक्क आणि अधिकार टिकून नाही राहणार. आणि जर आपल्याला आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या लढ्यामधनं जे जे मिळालं आहे ते टिकवून ठेवायचं तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन लढायला लागणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये न दबता, न घाबरता, न मागे सरकता या पुढच्या कठीण परिस्थितीला सामोरे जायला लागणार. बाळासाहेब आंबेडकर आताच म्हणून गेले आणि त्यांनी परिस्थिती आपल्या सर्वांसमोर मांडली. त्याच्याच पुढे जाऊन मला आपल्या सर्वांना एक विनंती करायची आणि खास करून इकडच्या तरुणांना जायच्या आधी एक विनंती करायची, ते म्हणजे की आपल्या सर्वांना चळवळीने खूप, आपल्या सर्वांना चळवळीने पाठबळ दिला, आपल्या सर्वांना चळवळीने लढायची हिंमत दिली, आपल्या सर्वांना चळवळीने ताकद दिली. पण आपण आज हा विचार केला पाहिजे की मी चळवळीला काय दिले. आपण एक गोष्ट लक्षात घ्या, आपली चळवळ तितकीच ताकदवान राहणार आहे जितका आपला कार्यकर्ता आणि इकडचा सर्वसामान्य माणूस ताकदवान राहणार आहे. आणि म्हणून आता आपल्या सर्वांनाही हा विचार करायची गरज आली की आपण चळवळीकडनं काय घेतलं आणि आता चळवळीला परत द्यायची काय गरज आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना जाताना एवढीच विनंती करतो की आपण सर्वांनी स्ट्रॉंग झालं पाहिजे, आपण सर्वांनी शिकून सवरून उभं राहिलं पाहिजे, ताकदीने उभं राहिलं पाहिजे आणि खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि आपण वैयक्तिकरित्या आपल्या पर्सनल लेवलवर आपण जेव्हा स्ट्रॉंग होऊ तेव्हा आपण एक खरी ताकदवान चळवळ इकडे उभी करू आणि ह्या चळवळीला पाडणं कोणाला शक्य नाही होणार, एवढं आपण सर्वांनी गृहीत धरा. एवढं म्हणून मी माझे शब्द संपवतो. आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भीम, नमो बुद्धाय.
आणि त्याच्यामध्ये हा जो काय फुले शाहू आंबेडकरी मतदार वागलाय, मी एवढंच सांगेन की येणारा काळ हा असताना फार कठीण आहे, अत्यंत कठीण आहे. शिकलेली मंडळी बरीच आहेत, याच्याबद्दल दुमत नाही. डिग्री होल्डरही फार मोठ्या प्रमाणात आहेत, याची मला गरज माहिती आहे. पण डिग्री होल्डर जे आहेत हे नवनीतच्या गाईडमधून डिग्री होल्डर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. गाईड वाचलं, प्रश्न होता त्याचं उत्तर दिलं, ते बरोबर होतं, डिग्री मिळाली आणि डिग्री मिळाल्यामुळे त्याला असं वाटलं की मला फार मोठी अक्कल आली. दुर्दैवाने काय चाललंय ही समजण्याची सुद्धा आपल्याला असताना तसबी राहिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. वर्तमानपत्रामध्ये बातम्या येतात, कोर्टातून बातम्या येतात आणि आपण आपल्या स्वतःच्या परिस्थितीकडे बघायला तयार नव्हतं अशी असणारी परिस्थिती आहे. तुम्ही समजा असणारे एखाद्या सावकाराकडून कर्ज काढलं असेल, तुम्ही त्या सावकाराच्या विरोधात जाऊ शकता का? जाऊ शकता का? नाही ना. मग मोदींनी ज्यांची असणारी मुंडी दाबलेली आहे ते मोदीच्या विरोधात जातील का? आणि एवढं कळत असताना तुम्हाला असणारं जमत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आपण असणारा बाबासाहेबांना या ठिकाणी वंदन करण्यासाठी गावागावातून येतो, परंतु हीच इमानदारी मी असं म्हणेन ही त्या मतदानाच्या दिवशी दिसत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि म्हणून तुम्ही तुमच्याच हाताने असणारा तुमचा येणारा काळ हा ओढून घेतलाय असं मी त्या ठिकाणी म्हणणार. इतर प्रयत्न करतात त्याच्याबद्दल दुमत नाही, पण हा काळ तुम्ही स्वतःवरती असणारा ओढून घेतलाय अशी असणारी परिस्थिती आहे. मला फार कळतंय, पण मी जसं म्हटलं की नवनीतच्या गाईडने डिग्री दिली पण विचार करण्याची असणारी कुवत दिली नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून परिस्थिती ही आता हाताच्या बाहेर जायची नसेल तर आपण आपल्याशी इमानदार राहिलं पाहिजे हे लक्षात घ्या. स्वतःशी इमानदार राहिला तर असणारा चळवळीशी इमानदार राहील, आणि स्वतःशी इमानदार राहणार नाही तर चळवळीशी सुद्धा तुम्ही इमानदार राहणार नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मग आज चर्चा त्याच्यातली असणारी ही होते की हा जो फुले शाहू आंबेडकरी मतदार आहे याला मतदानाच्या दिवशी काय होतं हा असणारी चर्चेचा विषय त्या ठिकाणी झालेला आहे, टिंगलीचा विषय झालेला आहे. माझं एवढंच राहील की आपण अभिवादन करताना स्वतःलाच आपण असं आश्वासन केलं पाहिजे की मी माझ्याशीच इमानदारीत राहणार, आणि मी माझ्याशीच इमानदारीत राहिलो तर इथे असताना अर्धी लढाई आपण जिंकली म्हणून असताना या ठिकाणी समजा उरलेली लढाई ही आपण रस्त्याच्या लढाईतून जिंकतो अशी असणारी परिस्थिती आहे. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, जे काही आम्ही पाहतो, अनुभवतो किंवा उद्याचं काय होणार ते दिसतंय त्याला थांबवायचं असेल तर यामध्ये जे आंबेडकरी चळवळीचं कॅरेक्टर आहे ते कॅरेक्टर उभं करण्याची गरज आहे. आणि ते कॅरेक्टर उभं करायचं असेल तर मी विकल्या जाणार नाही ही पहिल्यांदा आपलं ब्रीदवाक्य त्या ठिकाणी असलं पाहिजे. नाही तर जे काही मिळवलंय पुढच्या अगोदरच्या पिढीने जे काही मिळवलंय ते जाईल अशी असणारी परिस्थिती आहे. स्वराज्याच्या निवडणुका लागू द्या, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागल्या तर आपल्याला असणारं ओबीसीचं आरक्षण गेलेलं त्या ठिकाणी दिसेल. ती सुरुवात झाली.
सुरुवात झालेली आहे आणि त्या सुरुवातीतून आपण असताना जर बोध घेतला नाही तर उद्या आज त्यांचं गेलं, उद्या तुमचं जाणार आहे. अनेक जण असताना एका अर्थाने असं म्हणतात की गेलं तर काय झालं. मी त्यांना म्हटलं गेलं तर काही फरक पडणार नाही, पण त्या व्यवस्थेमध्ये तुम्ही कुठेच नसाल हे लक्षात घ्या. आज डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, अधिकारी आहेत, IAS अधिकारी आहेत, सगळे आहेत. याचं कारण की जनरल याच्यामधनं एक कोटा बाजूला काढलाय आणि तो बाजूला काढलेला जो आहे तो आपल्यासाठी अशी असणारी परिस्थिती आहे आणि तो कोटा असल्यामुळे आपण पायऱ्यावरती चढत गेलो अशी असणारी परिस्थिती आहे. तो कोटा संपला तर काय म्हण सांगा. आणि म्हणून गांभीर्याने विचार करण्याची वेळ आहे. बाबासाहेबांना असणारा खऱ्या अर्थाने आदरांजली व्हायची असेल, नुसती शाब्दिक नाही, नुसतं हजर राहून नाही, तर बाबासाहेबांना आपण आठवण करत की मी माझ्याशी इमानदारीत राहीन हीच त्यांना खरी श्रद्धांजली राहील एवढं बोलतो आणि आपली असणारी रजा घेतो. सभा चालू जाईल, मी बाहेरच थांबतो. जय भीम.